ओ, ऐका ना, आईच्या इकडे जायचं होतं.
हं.
ओ, अहो मी तुमच्याशी बोलते.
काय?
आईच्या इकडे जायचंय म्हटलं, बोलवलंय.
कशाला?
अक्षयचा फोन आलता, संध्याकाळी या म्हणला, बड्डे आहे ना.
एवढीच काम आहे का मला? हा, बड्डे फिड्डे पूजा बिजा हेच करत बसू का मी? काम नाही का मला काय काय? बड्डे का बारीक टॉन काय का ते आता बड्डे करायला?
आपण कवा नवं बोलवलंय, चला ना लगेच जाऊन येऊ ना एका तासात.
हे बघ, माणसाला काम नावाचा प्रकार असतो, ते बघायला लाव जरा मला, कळलं का?
कर बस.
अरे बस की.
काय गोलू मग?
ए, पाणी आण जा थंड माठातलं. तिकडं तिकडं कोपऱ्यात माठ आहे का, तिकडनं पाणी आण, चल.
कसं आहेस मग?
मी मस्त आहे, तू कशी आहे?
मी मस्त. तू काय, तू तर विसरलास बाबा.
काय एक मिनिट हा. मला आहे ना बोलताना आहे ना एखाद्याशी फोन वापरलेला अजिबात आवडत नाही. हा.
हम्म.
काय म्हणती?
काय मग, तू तर काय येत नाही काय नाही, म्हटलं आपणच जावं तुला भेटायला.
हे बरं केलं.
हम्म. रस बसायला नाही का मागं काय?
हात आहे ना माझा.
बरं बाबा.
नाही थांब एक मिनिट हा. वासा.
अजून पण तू माझी काळजी करत आहे ना?
अरे काय सांगायचं तुला, आयुष्यात मी आहे ना पहिली काळजी तुझी केली आणि दुसरी कोणाची माहिती आहे का? ही ढिरीची लस सुटायला लागली का ग?
नाही रे, उलट भारी दिसते मला तर असंच आवडतं बाबा.
<laughs> तो हात लावला तरी गुदगुल्या होत्या तुम्हाला.
खरंच का?
<laughs> पण तुझं काय चाललंय?
बरं बरं. माझं काय नाही रे, नुसतं कॉलेजच चाललंय चाललंय. आता थोडंसं लग्न करून बघावं म्हटलं. कसं असतं रे लग्नाची लाईफ?
हे लग्नाचं तुला सांगतो अजिबात करू नको.
का बरं?
काय खरं नाही माझंच बघती ना तू हे. हा,
तुझं तर लईच अवघड आहे बाबा.
अवघड म्हणजे काय सांगायचं तुला? अगं असं करापलेल्या वडापावानी बायको मिळाली मला.
हा,
खाता बी येईना आणि थुकता बी येईना. या इथं तिच्या.
अवघडच आहे बाबा तिचं. बघितलं ना, मी आले तर कशी डोळे टपर करून बघत होती.
आणि मग अशा असे डोळे पडायचे खाली राहिले होते फक्त. बेडकावानी डोळ्याची काय नाही उपयोगाची ती. हे
हा ना, बिचारा कॉलेजला होता तेव्हा कसलं भारी, सगळे चॉकलेट बॉय बोलायचे तुला.
आणि आता फुगलेलं बटारा झालोय ना.
आणि आता कसं उगाच. तेच ना.
चालायचंच. अगं लग्नानंतर असंच होतं. अगं कॉलेजमध्ये कसं होतं माहिती आहे का, तू माझ्याकडे बघायची, मी तुझ्याकडे बघायचो.
हम्म.
अगं बघणार कुणी असन तर नटल्याला अर्थ आहे, नाही तर आंघोळ करणं सुद्धा व्यर्थ आहे.
खरंय ना. बघ ना, तेव्हा ना तू किती भारी दिसताय, चांगलं मस्त क्लीन शेव होती तुझी, किती कूल दिसायचा, किती हँडसम.
हम्म.
मी तर लड्डूच होती तुझ्या मागे. पण मग आता का बरं असा राहतो रे तू?
<laughs> नाही नाही, आता पण करतो ना दाढी. तुला भारी वाटतं ना, फार गुळगुळीत गांडूळच होतो बघ. <laughs>
<laughs> भारी रे तू, अजून पण नाही बदललास तू.
हे घे, हे घे, पाणी पाणी घे, पाणी घे.
हम्म. काय रे असं?
<laughs> काय नाही.
हा. चांगलं आहे का पाणी?
मस्त आहे, तुझ्या बायकोने आणलं म्हणल्यावर चांगलंच असणार.
माठातलं माठातलं आणलं ना गार एकदम थंड. हा, माठ भरून ठेवलेला असतो मी स्पेशल माणसांसाठी.
हा ना.
हा.
तुम्ही बरे आहात का?
हो, आहे ना.
बरे. अरे तुला सांगायचंच राहिलं, मी याच्यासाठी तुझ्याकडे आले होते की शॉपिंग वगैरेला जाऊ ना आपण, आता मी आलेच तर तुझ्याकडं.
असं आहे ना, चालतंय की आजच संध्याकाळी सेंट्रल सेंट्रल मॉलला जाऊ आपण.
नक्की आहे बरं का तू मग? चालेल, मी पण आवरून ना संध्याकाळी येते तिकडं.
चालतंय चालतंय, मस्तपैकी शॉपिंग आणि जेवण पण तिकडेच करून येऊ.
जेवण मस्त पैकी करू संध्याकाळी. बरं चल निघू का मी आता, उशीर होते मला.
थांबली असती थोड्या वेळ.
अरे थांबायला काय नाही, पण आता कुठं तुझी बायको तर काही बनवून देणार आहे मला.
अगं नाही, तिला आनंदच झालाय तू आल्यावर. तिचं तोंड तसं आहे म्हणून तुला तसं वाटत असेल.
हो. <laughs> बरं जाऊ दे, काय नको करू काही, येईल मी नंतर खायला.
हा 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 हा.
तू संध्याकाळी नक्की यायचं हं?
चालतंय, नक्की नक्की संध्याकाळी जाऊ आपण. हा हा हा, मस्तपैकी.
चालेल. बरं येते हा मी.
हा हा, चालतंय.
येऊ का मग मी?
हो.
हो.
अरे आलो असतो सोडवायला बाहेर.
नाही येते मी.
हा हा, ये नक्की. गेली.
बस ना आता, जाता तिच्यासोबत.
नाही नाही, अगं पायऱ्या उतरताना लागलं बिगलं पडली मग.
किती वेळ झाला तुमचं नाटक बघते, काय बोलत होता एवढा गुलू गुलू?
काय बोलत होता म्हणजे, अगं कॉलेजची मैत्रीण आहे, बोलत होतो थोडंफार आपलं.
तुमची मैत्रीण आले का लगेच बोलायला लागला, आमचं कोण आलं का लगेच इथंच बसत असता तुम्ही. तुम्हाला किती वेळ झाला म्हणते आईच्या इकडे जायचंय जायचंय.
काय करायचं आहे इकडे जाऊन? हा, बड्डे फिड्डे करायला मोकळा आहे का मी?
हा, गप्पा मारायला मोकळे आहे का मग तुम्ही? हा, माझ्या ठिकाणी दुसरे असते ना तिला जिंजा उडून बाहेर काढले असते, पण मी तुमच्यासाठी गप्प बसले माहितीये का?
हे बघ, एवढं काय आता त्यात रडण्यासारखे? तुझी तर काही बी नाटकं चालू होत्यात म्हणजे.
हा, मी नाटकं करते दुसऱ्यासाठी, मला नाटकं म्हणता का तुम्ही?
दारात माणूस आला तर बोलाव का नाही? हा,
मग कसं मिठी मारून बोलत होता का?
आता मिठी मारली होती का?
मग
एवढ्या हातभर लांब होती ना ती.
हातभर लांब ती मांडी बसवायची ना.
मांडी बसवायची. बारीक बाळ आहे का? बारीक बाळ आहे का ते?
तुम्हालाच माहिती, मला काय विचारू नका. तुम्ही येणार आहे की नाही माहेरी सांगा.
हे बघ, संध्याकाळी मला आहे ना तिला घेऊन शॉप, माझं महत्वाचं काम आहे, मला बाहेर जायचं जरा संध्याकाळी.
हो, येणार आहे का नाही तुम्ही मला लास्टच सांगा आता.
जमणार नाही.
का नाही जमणार?
का नाही जमणार म्हणजे? माझी महत्वाची काम आहे.
मला माहिती आहे ना त्यासोबत तुम्ही शॉपिंगला जाणार आहे, मी ऐकले स्वतः.
कोण म्हणलं तुला?
कोण म्हणलं म्हणजे मी माझ्या स्वतः डोळ्यांनी बघितलंय.
बिचारीला माहिती नाही इथली. हा, चुकली बिकली कुठं मग?
काय माहिती नाही?
तू देणार आहे का शोधून? हा,
तुम्हाला काय तिचं पडले एवढी चौकशी करायची? चुकू द्या ना, स्वतःच्या बायकोची काळजी नाही, दुसऱ्याची बरी काळजी पडली तुम्हाला.
काळजी पडली म्हणजे हे बघ तुला सांगतो, माझ्यात माणुसकी शिल्लक आहे थोडीफार अजून तरी.
हा, घरातल्यासाठी नाही बाहेरच्यासाठी माणुसकी शिल्लक ठेवली का?
अगं घरातल्यांसाठी आहे म्हणून तर घर.
माझ्याशी बोलायला तुमची पाक वाचा बसली होती, मला आता बोलायला लावू नका सांगते बघा.
अरे तू घरचा माणूस आहे ना, हा घरच्यांना कोण.
मला काय माहित नाही, मला जायचंय.
अक्षय फोन केला तर जायचंय मला जिकडे.
जमणार नाही. तुमचा आज बारसा असतोय, उद्या दहावा असतोय, परवा तेरावा.
हा दहावा माझ्या आमच्या घरातले माणसं मारायला लागला का असलं अभिषेकात बोल नका बघा, सांगते तुम्हाला.
मग मी कवर तुमच्या घरातलाच कार्यक्रम करत बसू? हा यायला का तुमची एवढी माणसं पांगलेली, एक तर कोणाचं काय काय असतंय, आम्ही तेच करायचं का? असलं रडायला काय झालं आता तुला? एक आहे ना भरलेल्या घरात नुसतं रडायचं सवय बावटा सर.
मग मी काय करू? रड नाही तर काय करू तर?
काय करू म्हणजे हळू बोल बर का.
मग मी कोणाशी बोलले असते तर कसं झालं असतं तुम्हाला?
कोणाशी बोलली असती म्हणजे संशयच घ्यायची काय कारण आहे का?
मग
दरवेळी माणूस आलंय बोलतंय नाही काय, पण आहे ती लहानपणीची मैत्रीण माझी, मोकाय मनाने बोलायचं का नाही? का तुझं दरवेळी माझ्या माग आहेच? हे बघ रडू नको, तुला सांगतोय बरं का मी. तुला काय मारलंय का काय केलंय मी?
हा मारा ना मग, मारलं नाही तर.
तुला आहे ना सांगतोय बरं का मी, तोंड बंद ठेव जरा. नुसतं आहे ना दरवेळी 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 नाटकं तुझी.
बास करा. प्रत्येक वेळेस मी तुमचं ऐकून घेते, आता नाही ऐकून घेणार. नाही तर सटवीसाठी मला मारायला लागले का तुम्ही?
ऐकून घेणार म्हणजे मी का दारू पिऊन इथं आलोय का भांडणं केली का काय केलंय?
मग तुम्हाला कशाला तिची एवढी कळकळ यायला पाहिजे? कोण लागते तुमची बायको आहे का ती?
अगं कळकळ म्हणजे तुझ्या घरात किराणा भरून द्यायला नाही गेलो मी.
मग मग तुम्ही मला तिच्यासाठी मारायला लागलं म्हणजे मला कळतंय ना तुमचं काय आहे ते.
इथं आली 5 मिनिटं बोललो. अरे तुझ्या आहे ना डोक्यात किड भरल्यात नुसतं.
हा किड भरल्यात. जावा तिलाच आणा इथं घरातलं काम करायला. मी चालली माझ्या बाहेर, मला सोडून ये आताच्या आता.
हा तू निघ आधी, मग बघतो मी काय करायचं आणि काय नाही ते. तुलाच हे कारण पाहिजे ना.
निघ माझे. हो माझं मला सर्व द्यायचं माझ्या आईबापाने दिलेलं, मला बिलकुल नाही राहायचं तर तिच्याशीच लग्न करा आणि राहावा.
काय धतुरा दिलाय का तुझ्या आई बापानी?
तुम्ही तोंड सांभाळून बोला. माझ्या आईबापासाठी आज काय बोलू नका सांगते मला.
मला आईबाप काढायलाच कशाला लावती तू? आणि उगा रडायचं मोठ्या मोठ्यानी. शेजारी पाजारी कळलं पाहिजे ना नवरा नीट नाही वागवत. अशीच बोंबलत बस. तुला आहे ना घाण सवयच लागली, नवऱ्याचं आहे ना चांगलंच बघवत नाही तुला. बस अशीच.
हा बघते ना मी पण जाणार आहे, थांबणार आहे का इथं? त्या सटवीला दाखवते कसं आहे ती. मी जाणार त्यांच्या माग आता.